गुहागर तालुक्यातील कोतळूक उदमेवाडी येथील हनुमान मंदिरातील दानपेटीमध्ये सोमवारी मध्यरात्री चोरी झाली. या चोरी करणाऱ्या चोरट्याच्या अवघ्या चार तासात मुसक्या आवळण्यात गुहागर पोलिसांना यश आलं. मंदिरात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या साहाय्यानं चोरट्याला पकडणं पोलिसांना सोपं झालं. सोमवारी मध्यरात्री कोतळूक उदमेवाडी येथील हनुमान मंदिरात दरवाजाचं कुलूप तोडून दानपेटीची चोरी झाल्याची घटना घडली होती. ही चोरी झाल्याचं सकाळी येथील ग्रामस्थांच्या लक्षात येताच त्यांनी तत्काळ गुहागर पोलीस स्थानकात याबाबत तक्रार दाखल केली. त्यानंतर सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी तपासलं. या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून संशयित चोरटा सौरभ कदम याला अवघ्या चार तासात गुहागर पोलिसांनी अटक करून ताब्यात घेतलं. पोलिसांच्या या कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. प्रहार डिजिटलसाठी आशिष कारेकर, गुहागर.